राधानगरी ST आगार 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता शिवसेना प्रणित शिव परिवहन वाहतूक आणि कामगार सेनेची कार्यकारिणी निवड आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी चालक अनिल गोविंद कांबळे तर उपाध्यक्षपदी चालक संग्राम विष्णू पाटील तर सचिवपदी लहू लक्ष्मण कारेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष तानाजीराव चौगुले होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी बोलताना अनिल कांबळे यांनी शिव परिवहन वाहतूक आणि कामगार सेना ही ST कामगारांच्या प्रश्नासाठी झगडणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून भविष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आणि वाहक, चालक, वाहक आणि इतर कामगारांच्या कल्याणासाठी सदैव कार्यरत राहणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यकारिणी निवडीवेळी सहसचिव म्हणून शिवाजी संकपाळ, कार्याध्यक्ष म्हणून संभाजी कवडे, संघटकपदी सचिन पाटील, हिंदुराव पाटील, खजानदारपदी मोहन तेली, सातापा कांबळे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून राजेंद्र परीट, पांडुरंग चौगुले, शरद पाटील, महिला प्रतिनिधी म्हणून शीतल पाटील, कायदेशीर सल्लागार म्हणून भिकाजी पाटील, रामदास पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी SK Patil, Deepak Kashid, Javed Navlekar प्रमुख मार्गदर्शक आणि सदस्य कायदेशीर सल्लागार आदी पदांची भरती करण्यात आली. यावेळी चालक, वाहक, मेकॅनिकल मोठ्या संख्येनं उपस्थित होते.